LOKVRUTT MARATHI, लोकशाहीचा खरा आवाज.
साक्री तालुक्यातील इंदवे गावात अडीच वर्षापासून ग्रामपंचायत प्रशासन पूर्णपणे कार्यरत नाहीये. यामुळे गावच्या विविध समस्यांना तोंड देत असलेल्या गावकऱ्यांसमोर नवा प्रश्न उभा ठाकलाय. यावर गावातील तरुणांनी स्वतःच पुढे येत गावच्या विकासासाठी काम सुरू केलंय. गावात साफसफाई, रस्ता दुरुस्ती, जलसंधारण व इतर आवश्यक कामांसाठी लोकसहभाग घेतला जातो आहे. तरुण मुलांनी गावाच्या वासांची स्वच्छता करण्यासाठी JCB यंत्रणा वापरून कचरा वासांचा नायनाट केला. यासाठी गावकऱ्यांनी एकत्र येऊन प्रशासकला सांगून गावातील कर जमा निधीतून विविध सामाजिक कार्यांना हातभार लावला. गावच्या या स्वावलंबी कार्यामुळे इंदवे गावात एक धक्कादायक सकारात्मक बदल घडवून आणला आहे. गावच्या वयोवृद्ध आणि महिलांना देखील यामध्ये सक्रिय सहभाग दिला जातोय. ग्रामपंचायत प्रशासन नसतानाही गावातील विविध कामे यशस्वीरित्या केली जात आहेत. गावातील तरुणांचा उत्साह आणि सामाजिक बांधिलकी ही एक मोठी प्रेरणा ठरली आहे. ग्रामपंचायत प्रशासन असो वा नसो, या तरुणांचा आत्मनिर्भरतेचा आदर्श अन्य गावांसाठीही प्रेरणादायक ठरतो आहे.
आई जे काम चालू आहे, आम गावना जो सगळा तरुण आहे ते एकत्र होऊन आमना गावमा 2.5 ते 3 वर्षापासून प्रशासक बसेल. प्रशासकना काळमा बराचसा काम आहे. गावमा दुर्गंधी, पाणी बाहेर राहायचं, पाण्याचा प्रश्न, अशा बराच प्रश्न होता. त्या प्रश्नावर सगळा तरुण एकत्र होणार आणि त्याचे निर्णय लिहिणार की आपण गावासाठी काहीतरी करूच बुवा. मग ते सगळा तरुण मिळीनी एक रविवार गावासाठी आई मोहीम आम्ही राबाडेले आणि त्यानुसार हा आमना दुसरा रविवार आहे. पहिला रविवारला आम्ही गावात स्वच्छता करी आणि प्रशासक साहेब असे बोलायचे नाही, त्याचे पूर्ण गावनी पाहणी करायला नाही आणि ती पाहणी करीने त्याची निर्णय लिहिना की ग्रामपंचायतकडून तुमले पूर्णपणे सहकार्य राहील आणि त्या सहकार्यातून ग्रामपंचायतने आमले सगळ्या म्हणजे सुविधा उपलब्ध करी देणार, जसे की JCB, तगाऱ्या, पावड्या या उपलब्ध करी देणार आणि ती मदतीने गावना सगळा तरुण मिळीने आम्ही गावनी साफसफाई करायला चालू करेल.